नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत टीव्ही यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांनी आडसाली ऊसाच्या लागवडी ह्या वर्षी केलेल्या आहेत. पाऊस काळ चांगला होता आणि आता सध्या बरेचसे शेतकऱ्यांचं ऊस बांधणीला देखील आले आहेत. काही शेतकऱ्यांनी बांधणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये असं विचारलं की आडसाली ऊसाला बांधणीच्या वेळेस मळी टाकलं तर चालेल का? तर शेतकरी मित्रांनो, त्याचं उत्तर आपल्याकडे नाही आहे. कारण का, आपण मळीचं बघूया. ज्या वेळेस आपला हा आडसाली ऊसाची आपण लागवड करतो, हा ऊस आपल्याला जवळजवळ आपल्याला सोळा ते सतरा महिने सांभाळावा लागत असतो आणि संपूर्ण उन्हाळा ह्या ऊसामध्ये आपला जात असतो. कारण उन्हाळा अख्खा घालवायचा म्हणजे ह्या ऊस पिकाला खूप अवघड आहे. कारण उन्हाळ्यामध्ये जरी पाणी असलं तरी लाईट त्रास देत असती आणि जरी काही वेळेस आपल्याला पाणी देखील कमी पडू शकतं. त्याच्यामुळे आडसाली ऊसाला मळीचा वापर न करता आपल्याला कुठला वापर करायचा ती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं, आडसाली ऊसाला आपल्याकडे जरी शेणखत नसेल तरी तुम्ही विकत घ्या, पण त्याचा रिझल्ट दोन पिकापर्यंत चालतो. त्याच्यामुळे आपल्याला शेणखताचाच वापर करायचा आहे. शेणखताबद्दल जर सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, बांधणीच्या वेळेस जर आपण शेणखत जर आपल्या ऊस पिकाला टाकलं आणि संपूर्ण ते बुजवून घेतलं बांधणीच्या पुढे टाकून, तर आपल्याला शेतकरी मित्रांनो त्याचा रिझल्ट चांगला आहे. त्याच्यापासून आपल्या शेताला गवलाई येते आणि त्याच्यापासून गवलाई आल्यामुळे असं काही त्याला जास्त पाणी देखील उन्हाळ्यामध्ये संपूर्ण बुजलेलं असतं शेणखत, त्याच्यामुळे ते संपूर्ण झाकून जातं आणि शेताला चांगल्या प्रकारे गवलाई येते. आणि त्याचा रिझल्ट पाऊस पडला की नंतर त्याचा रिझल्ट देखील भरपूर येतो. त्याच्यामुळे जी नवीन निघणारे जे कोमार आहेत त्या कोमाऱ्याला देखील चांगल्या प्रकारे पोत असतो त्या कोमाऱ्याचा. कारण आपण जर शेणखत टाकलं पावसाळ्यामध्ये ती आडसाली ऊस आपला संपूर्ण पाऊस काळामध्ये राहत असतो आणि त्याच्या वेळेस जे नवीन कोमार निघतात ती खरं आपल्याला आवरेज देत असतात. जेवढं तुम्ही शेणखत ऊसाला बांधणीच्या वेळेस टाकताल तेवढं तुम्हाला आडसाली ऊसाला चांगल्या प्रकारे आवरेज निघणार आहे. आपण शॉर्टकटमध्ये टाकून मळी आणतो आणि मळी लगेच आपल्या ऊस पिकाला टाकतो, पण मळीमुळे शेतकरी मित्रांनो उन्हाळाभर हा ऊस आपल्याला सांभाळायला त्रास आहे. कारण उन्हाळ्यामध्ये जर पाणी कमी पडलं तर आपला हा ऊस संपूर्ण सुकून जाणार आहे. कारण मळी ही सगळं आपल्या शेतातील पाणी ही खेचून घेत असते, कारण मळी सगळी उष्ण मळी आहे. त्याच्यामुळे आपण जेवढं जास्तीत जास्त आपण शेणखताचा वापर करीन तेवढं आपल्या शेतीला फायदेशीर आहे. कारण दुसऱ्या पिकाला म्हणजे खोडव्याला देखील त्याचा आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे शेणखताचा भेटतो. तर आपण बांधणी केल्यावरती शेणखत टाकतो, बेसल डोस टाकतो. अशा वेळी आपण बांधणी केलं की आपल्या ऊस पिकाला एकदा का होईना पण लोट पाणी द्यायचं आणि मग नंतर आपण काय करायचं की आपण ड्रीप हातरायचं. पण सुरुवातीला जर आपण बांधणी केले केले एक लोट पाणी दिलं तर जे आपल्या कडेची साईडची माती असते ती गेलेली वर चढलेली ऊसाला लागलेली ती संपूर्ण भिजत असते. त्यातील शेणखत जे टाकलेलं असतं ती पाणी धरून राहत असतं ते, आणि आपण जे खत टाकत असतो ते संपूर्ण खत देखील ओलं होऊन आपल्या ऊस पिकाला लागू होऊ शकतं. त्याच्यामुळे ऊस पिकाला बांधणी केली की आपण जास्तीत जास्त तुम्ही पाणी देऊ शकता, पण कमीत कमी एक तरी पाणी आपण ऊस पिकाला लोट पाणी देणं खूप गरजेचं असतं. तुम्ही बघू शकता ह्याचा पोत देखील चांगल्या प्रकारे होत असतो या ऊसाचा. आता तुम्ही बघा, त्या ऊसाला शेणखत टाकलेला आहे. हा ऊसाचा जी पोत पोत आहे हा पोत चांगल्या प्रकारे होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या ऊसाला शेणखत वापरणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण बेसल डोस बांधणीच्या वेळेस टाकत असतो. अशा वेळी शेणखतामुळे ऊसाची कांडी देखील चांगल्या प्रकारे लांबती. ऊसाला सगळ्यात महत्त्वाचं जो आपला ऊस आहे, ऊस पीक आहे, ती काही वेळेस आपण जास्त वर खत टाकलं की त्याच्यात ऊसामध्ये देखील कडकपणा येतो. कडकपणा म्हणजे ऊस आपण सहज आतमध्ये ऊसात गेले की कटकीनं ऊस मोडतो. पण ज्यावेळेस आपण शेणखताचा वापर करेल त्यावेळेस ऊस आपला असा सहजासहजी मोडू देखील शकत नाही. त्याच्यामुळे आपण शेणखतामुळे आपल्या ऊसाची कांडी देखील लांबणार आहे, ॲव्हरेजमध्ये फरक पडणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांनी ऊस बांधणीच्या वेळेस, आडसाली ऊस बांधणीच्या वेळेस शेणखताचा वापर करा, तर आपल्याला भरपूर उत्पादन देखील निघणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये जर सांभाळायचं असेल तर तुम्ही मळी न टाकता शेणखतच वापरा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.